सासुरीच्या वाटे कोण पाहुण आलं ग बाई, आलं ग बाई. सासुरीच्या वाटे, सासुरीच्या वाटे कोण पाहुण आलं ग बाई, आलं ग बाई. सासुरीच्या वाटे, सासुरीच्या वाटे सासरा पाहुणा आला ग बाई, आला ग बाई. सासऱ्याने काय आणलं ग बाई, आणलं ग बाई. सासऱ्याने आणल्या तिजोरीच्या किल्ल्या, तिजोरीच्या किल्ल्या मी घेत नाही, तुमच्या बरोबर येत नाही. चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई. जिप्र कुत्र सोडा ग बाई, सोडा ग बाई. जिप्र कुत्र सोडा ग बाई, सोडा ग बाई. सासुरीच्या वाटे, सासुरीच्या वाटे कोण पाहुण आलं ग बाई, आलं ग बाई. सासुरीच्या वाटे, सासुरीच्या वाटे कोण पाहुण आलं ग बाई, आलं ग बाई. सासुरीच्या वाटे, सासुरीच्या वाटे सासू पाहुणी आली ग बाई, आली ग बाई. सासूनी काय आणलं ग बाई, आणलं ग बाई. सासूनी आणला पाटल्यांचा जोड, पाटल्यांचा जोड, पाटल्यांचा जोड मी घेत नाही, तुमच्या बरोबर येत नाही. चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई. जिप्र कुत्र सोडा ग बाई, सोडा ग बाई. सासुरीच्या वाटे, सासुरीच्या वाटे कोण पाहुण आलं ग बाई, आलं ग बाई. सासुरीच्या वाटे, सासुरीच्या वाटे कोण पाहुण आलं ग बाई, आलं ग बाई. सासुरीच्या वाटे, सासुरीच्या वाटे धीर पाहुणा आला ग बाई, आला ग बाई. सासुरीच्या वाटे सासुरी धीर पाहुणा आला ग बाई, आला ग बाई. धीराने काय आणलं ग बाई, आणलं ग बाई. धीराने आणली स्कूटी गाडी, स्कूटी गाडी, स्कूटी गाडी मी घेत नाही, तुमच्या बरोबर येत नाही. चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई. जिप्र कुत्र सोडा ग बाई, सोडा ग बाई. सासुरीच्या वाटे, सासुरीच्या वाटे कोण पाहुण आलं ग बाई, आलं ग बाई. सासुरीच्या वाटे, सासुरीच्या वाटे कोण पाहुण आलं ग बाई, आलं ग बाई. सासुरीच्या वाटे जाऊ पाहुणी आली ग बाई, आली ग बाई. जावेने काय आणलं ग बाई, आणलं ग बाई. जावेने आणली मोहन माळ, मोहन माळ, मोहन माळ मी घेत नाही, तुमच्या बरोबर येत नाही. चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई. जिप्र कुत्र सोडा ग बाई.
सोडा ग बाई. सासुरीच्या वाटे, सासुरीच्या वाटे कोण पाहुणं आलं ग बाई, आलं ग बाई. सासुरीच्या वाटे, सासुरीच्या वाटे कोण पाहुणं आलं ग बाई, आलं ग बाई. सासुरीच्या वाटे नणंद पाहुणी आली ग बाई, आली ग बाई. नंदेने काय आणलं ग बाई, आणलं ग बाई. नंदेने आणला ॲपलचा फोन, ॲपलचा फोन, ॲपलचा फोन मी घेत नाही, तुमच्या बरोबर येत नाही. चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई. जिप्र कुत्र सोडा ग बाई, सोडा ग बाई. सासुरीच्या वाटे, सासुरीच्या वाटे कोण पाहुणं आलं ग बाई, आलं ग बाई. सासुरीच्या वाटे, सासुरीच्या वाटे कोण पाहुणं आलं ग बाई, आलं ग बाई. सासुरीच्या वाटे, सासुरीच्या वाटे पती पाहुणं आलं ग बाई, आलं ग बाई. सासुरीच्या वाटे पती पाहुणं आलं ग बाई, आलं ग बाई. पतीने काय आणलं ग बाई, आणलं ग बाई. पतीने आणली ऑडी गाडी, ऑडी गाडी, ऑडी गाडीत मी बसते, तुमच्या बरोबर येते. लॉंग ड्राईव्हला जाऊ ग बाई, जाऊ ग बाई. चारी दरवाजे उघडा ग बाई, उघडा ग बाई. जिप्र कुत्र बांधा ग बाई, बांधा ग बाई. जिप्र कुत्र बांधा ग बाई, बांधा ग बाई. जिप्र कुत्र बांधा ग बाई, बांधा ग बाई.